राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कोल्हापूर किसान काँग्रेस जिल्हा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन हा सोहळा अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव बी संदीप यांच्या हस्ते, काँग्रेस पक्षाचे खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली, विधान परिषद काँग्रेस पक्ष गटनेते तसेच जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्या आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कागल इथं संपन्न झाला. दूधगंगा विद्यालयाजवळ काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित या कार्यालयाच्या रविवारी 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता झालेल्या उद्घाटन समारंभात कागलमधील नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. यावेळी निमंत्रक किसान काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांच्या कार्याचा गौरव उपस्थित मान्यवरांनी केला. काँग्रेसचे हे जनसंपर्क कार्यालय लोकांच्या प्रश्नांना, समस्यांना आणि अन्यायाला वाचा फोडेल अशी चर्चा नागरिकांमध्ये होती. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद नानासाहेब पाटील नंद्याळकर, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष शशिकांत खोत, महिला नेत्या भारतीताई पवार, बांधकाम कामगार संघटना CE2चे जिल्हा नेते कॉम्रेड शिवाजीराव मगदूम, सदा साखर संचालक ईगल प्रभावळकर, शिवसेनेचे दिलीप पाटील सांगावकर, विनायक घोरपडे सरकार, राजेंद्र बागल, सौ रुपाली आवळे, अमर पाटील, रणजित पाटील, प्रकाश सावंत, राजू शिंदे, अजित कांबळे यांच्यासह कागल शहरातील काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.